नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा परिषद शाळा पांगरी नवघरे, पंचायत समिती मालेगाव, जिल्हा वाशिम येथे माँ जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जोगदंड सर यांच्या हस्ते माता राजमाता जिजाऊ व तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जोगदंड सर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, तर कार्यक्रमाचे म- प्रमुख पाहुणे शाळेतील सर्व शिक्षक वर्ग. या कार्यक्रमाचे संचलन वर्ग सहा मधील विद्यार्थिनी प्राची नवघरे हिने केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी शुभांगी शिंदे यांनी केले. तसेच या कार्यक्रमामध्ये योगेश धामणे, सिद्धी माने, समीर वानखेडे, ज्ञानेश्वरी नवघरे, श्रद्धा नवघरे, ऋतुजा नवघरे, संस्कृती नवघरे या सर्व विद्यार्थ्यांनी माता जिजामाता व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांची वेशभूषा करून या कार्यक्रमामध्ये आपले विचार व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाला सर्व शिक्षक उपस्थित होते. आदरणीय Shri Bopte sir, Shri Ghuge sir, Waghe sir, Deshpande madam, Khalse sir, Shri Jadhav sir हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. कॅमेरामॅन मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगळे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.